प्रभाग क्रमांक अठरा ब चे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार सौ सुजाता पवन बन्ने यांच्या प्रचारार्थ भव्य बाईक रॅली. प्रभाग क्रमांक अठराच्या ब गटातील शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार सौ सुजाता पवन बन्ने यांची सध्या सर्वत्र जोरदार चर्चा सुरू असून प्रचारात त्या आघाडीवर असल्याचे चित्र दिसून येत आहे. प्रभागातील प्रस्थापित नगरसेवकांविरोधात नागरिकांमध्ये तीव्र नाराजी असल्यामुळे सौ सुजाता पवन बन्ने दावेदारी अधिक मजबूत होत असल्याचे नागरिकांमधून स्पष्ट होत आहे. आज प्रभागातून भव्य बाईक रॅली काढण्यात आली. कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या रॅली दरम्यान नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत पाठिंबा दर्शवला. नागरिकांना संबोधित करताना सौ सुजाता पवन बन्ने म्हणाल्या, आमचा उद्देश फक्त आणि फक्त विकास आहे. प्रस्थापित नगरसेवकांनी न केलेली कामे करण्यासाठी व सर्वसामान्य जनतेच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत, अशी भूमिका त्यांनी स्पष्ट केली. यावेळी त्यांनी सोळा तारखेला आपला विजय निश्चित असल्याचा विश्वास व्यक्त केला. त्यांच्या या भूमिकेला नागरिकांकडून मोठ्या प्रमाणात सकारात्मक प्रतिसाद मिळताना दिसून आला.
नमस्कार, मी सुजाता पवन बन्ने, शिंदे गटातून अठरा ब मधून अधिकृत उमेदवार आहे. मी ज्या वेळेला प्रचारादरम्यान पूर्ण प्रभागामध्ये अ, पायी प्रचार केला, त्यावेळेला मला असं दिसून आले की नागरिकांच्या खूप समस्या आहेत. त्यांना ड्रेनेज नाही आहेत, गटारी नाही आहेत, पाण्याच्या पाण्याने पाणीही नाही आहे, त्यांना वेळेत पाण्याचा पण मुबलक पुरवठा होत नाही आहे. त्या सगळ्या समस्या बघून मला एक असा प्र प्रश्न पडला की इतक्या दिवसाच्या नगरसेवकांनी काय केलं इथं येऊन? नग म्हणजे लोकांच्याकडून मला असं पण समजण्यात आले की एकदा लोक आली की पाच वर्षांनं परत येतात आपल्या इकडं. त्यामुळे मी जर त्यांनी मला जर नागरिकांनी सहकार्य केलं तर मी अ, नगरसेवक झाल्यानंतर त्यांच्या सगळे प्रश्न सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. त्यांच्या बंदिस्त अ, गटारी गटारी करण्याचा प्रयत्न करेन, रस्तेही चांगले करायचा प्रयत्न करेन. यासाठी ना मा- माझं एवढंच सगळ्यांना जाहीर आव्हान आहे की मा- माझं नाव सुजाता पवन बन्ने, मी प्रभाग क्रमांक अठरा ब मधून अ, शिवसेना गटातून ब गटातून आहे. माझं चिन्ह आहे धनुष्यबाण. त्यांनी मला बहुमत देऊन विजयी करावं एवढंच मा- त्यांच्याकडे माझं आव्हान आहे.